Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर हा व्हिडिओ आहे गावाचा.
नाही नाही.
अण्णा कुठं चालले? नाही, चला जेवायला, चला जेवायला. हा नाही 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 नाही, चला आपण सगळे जेवण करू मग घरी जाऊ. चला.
चला चला, तुम्ही चला पुढं, आम्ही आलो.
हा फोटो काढून का?
हा, फोटो काढून, दोन फोटो काढतो.
हा या जाऊ.
नाही चला,
आता पोरं बस.
आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. हे इथं बसले वाटतं कुठं ते झाड. वैष्णवी नाही, त्या बांबूच्या झाडाजवळ असं आलेला आहे समोरून. काय रे, रिटर्न चालले? चला चला चला, हे हे पण आले. इकडं वळा, इकडं वळा. चल चल चल, चला रानात. काय करत होते एवढं? जे भीम जरा मोठे तर बोलशील का, त्यांना ऐकायला जाईन.
जय भीम. बाबा ऐकलं असेल ना बाबा.
मग बरोबर आहे.
ना काय करा, मग लई दैन झाली ना.
का बर
ही तुला एवढी फिट्ट कोणी दिली घालून देईन?
उद्या उद्या चालू आहे आता, उद्या काढून घेऊ आता, उद्या मोंढ राहीन आता. हो ना, काय करू
का बर भाव नाही का तिला?
आई पण भाव कमीच आहे.
कमी आहे.
हा
अण्णा त्यांनी विकली ना. कितवीला आहे आताशी? आठवीला आहे.
अरे मग
अजून लय वेळ आहे तिला लग्नाला.
बरं बरं, तुमच्या माग
ओ अण्णा, ए अण्णा का चाललंय बा?
चाललेच ते,
ए थांब, चल नाही.
ना काय चालले चालले तिकडे ती.
चालले ते आम तिकडं.
पप्पा पण चालले, पप्पा पण चालले.
हा
अरे बाबा, तू केलं मग
अण्णाला
केलं का?
केलं की हा
तुरीच्या शेंगाने लागले वाटतं अजून.
नाही अजून नाही तू एक पंधरा दिवसानं अजून. हा
दीक्षा हा
चिचा नाही दिसा ना मम्मी तुझ्या, चिचा लागलंच नाही.
काय करते आता? हा का? कुठं औरंगाबादला?
तर आम्ही गेलेलो होतो शेतामध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी, पण आम्ही काही ते काम केलेलं नाही, नुसतं फिरून आलो. तर इथे आजी माझ्या ह्या छोट्या दोन मावशीच्या मुली आहेत, त्यांना शेंगा सोलून देत होती. तर त्यांच्या शेंगा खाऊन झाल्या आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं वगैरे केले. तर मामाच्या घरी जायचं होतं म्हणजे संभाजीनगरला, तर आवरण्याची तयारी केली, सगळ्यांनी जेवणं वगैरे झाले आणि पप्पा, मा मिस्टर आणि माझे बाबा असे तिघं मिळून हे गाडीवर गेले तयारी करून. आणि त्यानंतर मम्मी आणि मम्मी आम्ही दोघी मागे राहिलेलो होतो, तर आम्ही पायी पायी निघालो. मग त्याच्यानंतर तर यांना सोडून मग मिस्टर घ्यायला येणार होत्या.
गावाची फजिती, आम्ही चाललो पाय पाय. ते बदक पाय किती मस्त बसलंय, पाणी पितय.
पाण्याचे त्याला येते ते मग.
हे बाय इकडं पण आहे, पळू राहिलं.
चप्पल काढून घेते का ताई?
हा, काढायलाच लागन.
तर साडी अशी धरा.
हा.
आपण याला गेलेला पाण्यात, आताशी पहिल्यांदा आपण अशा पाण्यात उतरलो नाणेतला.
हा, काल त्याने आम्हाला धरणाहून आणलं होतं,
नाही, आम्ही खालून आलो.
आम्हाला धरण बघायचं होतं ना.
हा, मग तुमच्या यानं ते झालं, आमचं तसं आम्ही आलो, त्याने आणलं तसं.
किती गार गार पाणी मस्त.
हा, मस्त, किती भारी वाटते.
तर खूप ऊन झालेलं होतं, त्या उन्हामध्ये आम्ही दोघीजणी चाललेलो होतो. जेवढं रस्ता संपेल तेवढं कटत चाललेलो होतो. आणि हा धरणाचा रस्ता आहे, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर रस्त्याने आम्हाला छोटे छोटे मुलं भेटले, तर ते संत्री तोडून म्हणजे मोसंब्या तोडून घेऊन चाललेले होते. तर आम्हाला दोन तीन मोसंब्या दिल्या, तर मम्मीने सोडली ती मोसंबी आणि खायला दिली. त्यानंतर मग मिस्टर आले, त्यांच्यासोबत आम्ही मामाच्या घरी गेलो. तर मामाच्या घरी गेल्यानंतर मग ओवाळण्याची तयारी वगैरे केली मी. तर इथे तुम्ही पाहू शकताय मोठा मामा, छोटा मामा आणि बाबा असं तिघांना मी ओवाळून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग घरी आलो. तर झालं असं की छोटा मामा नव्हता माझा इथे, तर तो नंतर आला. मग माझा एक मावशीचा मुलगा आणि छोटा मामा असे नंतर दोघंजणं बसले, मग त्यांना पण ओवाळून घेतलं.
आणि मग मामाच्या घरी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग घरी निघालो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर वेळ नाही मिळाला एडिटिंग ते करण्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ खूप उशिरा आलेले आहे. तर हे बघा, हा मावशीचा मुलगा आणि हा सगळ्यात लहाना मामा आहे माझा.